जेव्हा पण आपल्याला काही हलके फुलके किंवा हेल्दी खाण्याचे मन झाले की इडलीचे नाव सर्वात आधी नाश्त्यामध्ये येते. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे रव्याची इडली. रव्याची इडली बनवण्यासाठी आपल्याला खूपच कमी वेळ लागेल आणि ह्या इडलीला आपण सांबारशिवाय म्हणजे फक्त चटणीसोबतही खाऊ शकतो. तर चला मग आजची टेस्टी, हेल्दी आणि मजेदार रेसिपी सुरू करूया. सर्वात आधी आपल्याला घ्यायचा आहे रवा. रवा आपला बारीक घ्यायचा आहे. जर बारीक रवा नसेल तुमच्याकडे तर तुम्ही जो रेग्युलर रवा वापरतात ना तो घेतला तरीही चालेल. आता एक वाटी रवा घेतला म्हणून आपल्याला घ्यायची आहे अर्धी वाटी दही. दही थोडी आंबट पाहिजे आहे. दही फेटल्यानंतर आपल्याला दही या रव्यामध्ये ॲड करायचे आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. अर्धा चमचा मीठ इथं मी टाकते आहे. तुम्ही काळं मीठ घेतलं ना तरीही चालेल, फक्त इडलीचा कलर थोडा चेंज होईल. आता हे जे मिश्रण आहे ना आपल्याला मस्त मिक्स करून द्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मस्त असं थिक बॅटर बनवून घ्यायचं आहे. खूपच थिक आपल्याला बनवायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, त्याप्रमाणे आपल्याला मस्त असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता ही जी इडली आहे ना ती पटकन बनणारी इडली आहे. ना डाळीचं टेन्शन ना तांदळाचं टेन्शन, म्हणून ही जी रव्याची इडली आहे ना तुम्ही नक्की ट्राय करून बघा. थोडं थोडं पाणी टाकून आपलं जे बॅटर आहे ना ते मस्त रेडी होतं आहे. मेजरमेंटनुसार आपल्याला जो रेग्युलर पाणी पिण्याचा ग्लास असतो ना तो अर्धा ग्लास आपला पाणी इथं लागलेला आहे. तुम्ही त्याची थिकनेस बघू शकतात. अशाच प्रकारे आपल्या इडलीचं बॅटरची जी थिकनेस असते ना ती थिकनेस ठेवायची आहे. आता हे जे बॅटर आहे ना आपल्याला मस्त झाकून 15 मिनिटासाठी बाजूला रेस्ट करत ठेवायचं आहे, जेणेकरून जी आपली रवा आहे ना ते मस्त फुगेल. आता आपण इडली कुकरमध्ये पाणी टाकणार आहोत आणि त्यामध्ये लिंबूची फोड देखील टाकणार आहोत, जेणेकरून आपलं जे इडलीचं पात्र आहे ना ते खराब होणार नाही. आणि त्यामध्ये आपण आता सेट करणार आहोत इडलीच्या पात्रामधील स्टँड. आता हे जे भांडे आहे ना वरून झाकण ठेवून आपण हाय फ्लेमवरती गॅसवर ठेवणार आहोत, जेणेकरून पाणी लवकर गरम होईल. आता बघा आपण जे बॅटर बनवलं होतं ना 15 मिनिटांनंतर रवा मस्त फुगलेला आहे आणि त्याची थिकनेस तुम्ही बघू शकता. अशाच प्रकारे आपल्या बॅटरची थिकनेस ठेवायची आहे. आता आपल्याला यात घालायचं आहे मेन साहित्य, ते म्हणजे इनो. एक चमचाभर आपला इनो या बॅटरमध्ये टाकायचा आहे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. इनो टाकल्यानंतर आपल्याला खूपच जास्त फेटायची गरज नाही आहे, पटकन असं इनो काम करतं, त्यामुळे आपण थोडं पाणी टाकायचं आहे आणि बॅटर मस्त असं 1 मिनिटासाठी फेटून घ्यायचं आहे. इनो ॲसिडिटीवर तर काम करतोच, पण आता सध्या तो ढोकळा, इडली अशा वस्तूंवरही बनवण्यासाठी उपयोगात आणतात. तर चला दुसरीकडे आपण इडली पात्रातील जे सेट असतात ना ते साचे घ्यायचे आहेत आणि थोडं थोडं तेल टाकून आपल्याला या साच्यांना तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून जी आपली इडली आहे ना ती खाली चिपकणार नाही आणि इझिली इडली अशी मोकळी होईल.
इडलीचे बॅटर टाकताना आपल्याला साच्यांमध्ये अर्धवट साचे भरायचे आहेत, कारण रव्याची इडली असल्यामुळे इडली खूपच सारी फुगते आणि वरपर्यंत येते, त्यामुळे साचे आपल्याला अर्धे अर्धेच भरायचे आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात, त्यानुसार आपल्याला साचे भरायचे आहेत. साचे भरल्यानंतर आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे टॅप झालं ना तर इडलीचे जे बॅटर असतं ना ते तळापर्यंत व्यवस्थित सेट होतं. आता दुसरा साचाही आपण तशाच प्रकारे तेल लावून व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचा आहे. ग्रीस झाला की त्यावर देखील आपण तशाच प्रकारे इडलीचे बॅटर अर्धवट टाकणार आहोत. तुम्ही बघू शकतात चमच्याने व्यवस्थित हळूवारपणे टाकायचे आहे. आता एक वाटी रव्याने आपण बघा किती सारी इडली बनवतो आहे. साच्यामध्ये इडली टाकल्यानंतर परत हा देखील साचा आपला अशा प्रकारे टॅप करून घ्यायचा आहे. बघा अजून 4 ते 5 इडल्या होतील एवढं बॅटर अजून उरलेलं आहे. आता कुकरमध्ये जे पाणी होतं ना ते पाणी उकळत आहे. आता ह्या उकळत्या पाण्याच्या कुकरमध्ये आपण जे आपले साचे आहेत ना इडलीचे, ते साचे व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत. इडलीचे साचे आपण आता सेट केलेले आहेत. आता वरून झाकण ठेवून आपण हे जे इडली पात्र आहे ना मीडियम फ्लेमवरती आपल्याला 25 ते 30 मिनिटासाठी मस्त अशी इडली वाफवून घ्यायची आहे. 25-30 मिनिटानंतर आपली इडली आहे ना ती परफेक्ट रेडी झाली आहे. आता रेडी झाली आहे की नाही हे चेक करण्यासाठी आपल्याला एक चमचा घ्यायचा आहे किंवा चाकू घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला तळापर्यंत टोचून बघायचं आहे. जर चमचा किंवा चाकू क्लीन आला की समजून घ्यायचं आपली इडलीचे जे बॅटर होतं ना अगदी परफेक्ट झालं होतं आणि त्यामुळे इडली देखील आपली मस्त अशी शिजलेली आहे, वाफवलेली आहे. जर थोडीफार इडली कच्ची असेल, बॅटर चिपकत असेल चमच्याला, तर परत 5 मिनिटासाठी आपल्या कुकरमध्ये ही इडली वाफवून घ्यायची आहे. बघा इडली साच्यामधील ज्या इडल्या आहेत ना त्या मस्त परफेक्ट रेडी झाल्या आहेत. ज्या वरच्या 4 इडल्या होत्या ना त्या आपण अर्धवट भरल्या होत्या आणि त्या मस्त फुलल्या देखील आहेत आणि त्यामुळे त्या मस्त अशा शेप गोल त्यांचा आलेला आहे. आणि जी खालची इडली आहे ना तिचं जे बॅटर होतं ना आपण जास्त एक्स्ट्राचं टाकलं होतं, त्यामुळे ती इडली खूपच मोठी आली आहे आणि साच्याच्या बाहेर गेली आहे. बघा ज्या छोट्या छोट्या इडल्या होत्या ना त्या व्यवस्थित इझिली चमच्याने निघत आहे आणि जी मोठी इडली आहे ना जे बॅटर आपण जास्त टाकलं होतं साच्यामध्ये बॅटर फुल टाकल्यामुळे, जास्त टाकल्यामुळे इडली जास्त फुगली आणि ती साच्याच्या बाहेर गेली, त्यामुळे ती इझिली निघत नाही आहे. थोडी मेहनत जास्त करावी लागते. आणि बाकीच्या ज्या इडल्या होत्या ना आपण अर्धवट टाकल्या होत्या, अर्धवट भरल्या होत्या, त्यामुळे त्या इडल्या व्यवस्थित फुगल्या आहेत आणि साच्याच्या बाहेर गेलेल्या नाहीत, त्यामुळे त्या मस्त अशा गोल आलेल्या आहेत. आणि बघा सर्वच इडल्या आपल्या मस्त फ्लफी, स्मूथ आणि छान फुगलेल्या आहेत. बघा आता तुम्हाला मी एक इडली तोडूनसुद्धा दाखवते आहे आणि कशी मस्त जाळीदार बनलेली आहे ते देखील तुम्ही बघू शकतात. खूपच कमी वेळात आणि मस्त हेल्दी आणि टेस्टी अशी इन्स्टंट बनणारी आपली जी रव्याची इडली आहे ना ती रेडी झाली आहे. आता ह्या इडलीबरोबर आपण चटणीसुद्धा बनवणार आहोत. तुम्ही चटणी आता बघू शकतात. आता आपल्याला घ्यायचं आहे अर्धी वाटी ओलं खोबरं आणि अर्धी वाटी सुकं खोबरं.
खोबरे भाजायची काहीही गरज नाही आहे. आता त्यानंतर घ्यायचा आहे आपला 3 मस्त अशा हिरव्या मिरच्या. ह्या मिरच्या तिखट आहेत त्यामुळे मी 3च घेतलेल्या आहेत. अर्धा इंच आपला आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. 10 ते 12 सालीसकट लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे आणि 1 वाटी एवढी आपल्याला घ्यायची आहे कोथिंबीर. अर्धा लिंबू घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ. आता आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. या भांड्यामध्ये आपलं जे खोबरं होतं ना ते खोबरं टाकून द्यायचं आहे. मिरच्या टाकायच्या आहेत, आलं टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे. आणि जे आपण सालीसकट जे लसूण घेतला होता ना तो देखील आपल्याला टाकायचा आहे. आता हे जे मिश्रण आहे ना आपला मस्त असं दळून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता आपल्याला टाकायचा आहे अर्धा लिंबू. लिंबूमुळे फ्लेवर खूप छान येतो, तुम्ही नक्की टाका. अशी मस्त तिखट आणि आंबट चव या चटणीला येते. चवीनुसार मीठ टाकून आपल्याला पाणी टाकून हे जे मिश्रण आहे ना मस्त दळून घ्यायचं आहे. आता चटणी तुम्ही पातळ किंवा ग्रेव्ही अशी थिक तुमच्या सोयीनुसार बनवू शकतात. आता मी थोडं जास्त पाणी टाकून अशा प्रकारे चटणी बनवून घेतलेली आहे. चटणी आपली रेडी झाली आहे, पण याहूनही छान फ्लेवर येण्यासाठी आपला तडका बनवायचा आहे. तडक्यामध्ये 3 ते 4 चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेलामध्ये आपल्याला मोहरी, 1 ते 2 लाल मिरची तोडून घ्यायची आहे आणि कढीपत्ता टाकायचा आहे. तुम्हाला जर हिंग आणि जिरं टाकायचं असेल ना तर तरी देखील तुम्ही टाकू शकतात. आता हे जे मिश्रण आहे ना मस्त असा खमंग वास आला, मोहरी तडतड वाजायला लागली की गॅस ऑफ करून द्यायचा आहे. हे मिश्रण आपण जर चटणीवर किंवा नुसतं साधं डाळ जरी राहील ना वरणाची, त्यावर जरी असा तडका करून टाकला तर अतिशय छान असा फ्लेवर येतो. तडका आपला रेडी झाला आहे आणि हा तडका आपण या चटणीवर टाकणार आहोत. बघा किती छान आणि मस्त त्याचा कलर देखील छान सुरेख आलेला आहे. तडका टाकल्यानंतर चमच्याने व्यवस्थित पूर्ण चटणीमध्ये हा तडका व्यवस्थित मिक्स करून द्यायचा आहे, जेणेकरून तडक्याचा पूर्ण फ्लेवर या चटणीमध्ये उतरेल आणि चटणी अजून छान आणि टेस्टी बनेल. ही जी चटणी आहे ना तुम्ही साधी पराठा, साधी चपाती जी असते ना आपली रेग्युलर, त्याबरोबर देखील तुम्ही खाल्ला ना तरी अतिशय उत्कृष्ट लागतं. साधा पराठा असो, कोणताही पराठा असो, भाजीपाल्याचा असो किंवा बटाट्याचा असो किंवा कोणताही पराठा असो, त्याबरोबर जरी आपण खाल्ला ना अतिशय टेस्टी आणि हेल्दी ही रेसिपी बनते. अशाच प्रकारे आपली टेस्टी आणि हेल्दी अशी इन्स्टंट बनणारी चटणी देखील आपली रेडी झाली आहे. आता आपण एका डिशमध्ये idli, सांबर आणि चटणी अशी सर्व करणार आहोत. बघा आधीच मी डिशमध्ये idli तर मस्त सर्व करून ठेवले आहेत. बघा किती छान आणि फ्लफी आपल्या इडल्या किती छान आणि सुरेख दिसत आहे. पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या इडल्या रेडी झाल्या आहेत. दुसरीकडे आपण सांबर आणि जी बनवलेली आपण खोबऱ्याची चटणी होती ना ती देखील ठेवलेली आहे. बघा किती छान आणि मस्त असा ब्रेकफास्ट आपला रेडी झाला आहे.
आता कधी कधी काय होतं की लहान मुलं आपल्याला म्हणतात की मम्मा मला उद्या टिफिनला इडली बनवून दे. इडली बनवणं म्हणजे खूपच मोठी प्रोसेस आहे, खूप त्याला वेळ लागतो आणि ही अगदी इन्स्टंट आणि हेल्दी बनणारी इडली आपण लगेच आपल्या मुलांना टिफिनला बनवू शकतो. चटणी किंवा सांबारसुद्धा देऊ शकतो. सांबार नसेल चटणीबरोबरसुद्धा ही इडली अतिशय छान आणि उत्कृष्ट लागते. तुमच्या मुलांच्या टिफिनला इन्स्टंट रवा इडली बनवून द्या, चटणी बनवून द्या किंवा त्यांना नुसतं टोमॅटो केचप जरी दिलं ना तर अतिशय छान आणि उत्कृष्ट ही इडली मस्त लागते. इडली नक्की ट्राय करा, चटणी देखील ट्राय करा. Thank you.